मी डॉक्टर बा दो पवार, आपण बघतोय रोखठोक. राहुल गांधी कोलंबियाला गेलेला आहे. तेथे त्यांनी नेहमीप्रमाणे अकलेचे तारे तोडलेले आहेत. त्यांनी म्हटलं की चीनसारखे दडपशाही भारतात चालणार नाही. कुठे काय बोलावं, कसं बोलावं, त्याला त्या पाचपोच नाही आहे. त्याला फक्त मोदींची, भाजप सरकारची आणि आपल्या देशाची बदनामी करायची एवढंच माहीत आहे. चीनमध्ये दडपशाही आहे, तशी दडपशाही ती इंदिरा गांधींनी आणीबाणीमध्ये आणली होती. मोदींचं तर तसं कोणी कल्पनाही करू शकत नाही आहे. तर एक लक्षात घ्या तुम्ही की तिथे अगदी त्यांचा परराष्ट्र मंत्री असो की कुठलाही मंत्री असो, त्याला केव्हा गायब करून टाकतील याचा कोणताही भरोसा नसतो. जॅक मा तेथील प्रख्यात उद्योगपती आहे, तो तर 6 महिने कुठे गेला, काय गेला, कोणालाही माहीत नव्हतं. हे इतकं तिथे भयंकर आहे. भारतात तसं काही आहे का? नाही. पण त्याला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. त्याला फक्त त्याने एक कलमी कारण आहे, मोदींना बदनाम करणं, बदनाम करणं, बदनाम करणं, देशाची बदनामी करणे आणि आपल्या नसलेल्या अकलेचे प्रदर्शन करणे, एवढाच त्याचा उद्दिष्ट आहे. आणि तो भयंकर असा प्रकार आहे हा. या राहुल गांधीसारख्या ज्याला कोणी आपल्या राज्यात, आपल्या देशामध्ये कोणी भाषणासाठी बोलवत नाही, त्याला विदेशात बोलवलं जातं. कारण जॉर्ज सोरेसचा पैसा असतो आणि आपलं सॅम पित्रोदाचं नियोजन असतं आणि मग त्याच्या या षडयंत्रातून हे सगळं घडवलं जात असतं. असा सगळा भयंकर प्रकार आहे हा.